ನೋಡ್ ಚಾಲೂ ಅದಾನೆ. सर्व आदरणीय विद्यार्थी मित्रांना नमस्कार. मी आपला DGK sir, Akkalkot. आपण सर्वांनी आज महाराष्ट्राची सेट परीक्षा दिलेले आहात. खूप चांगला पेपर लिहिला आहे असं मी समजतो आणि मला माहिती आहे, पेपर 1 हा कन्सेप्ट बेस्ड क्वेश्चन्स त्यांनी विचारलेले आहे, डायरेक्ट प्रश्न विचारलेले नव्हते. त्यामुळं ज्यांचा कन्सेप्ट क्लिअर आहे आणि थोडं टफ आहे, ओके, त्यामुळं टफ हा सर्वांना टफच असतो. आणि दरवर्षीप्रमाणे कट ऑफ ह्या वर्षीसुद्धा 140च्या पुढं कट ऑफ असतो. 140 ते 160 याच दरम्यानमध्ये तुम्हाला मार्क मिळाला असेल तर 100% तुम्ही पास होणार. पेपर 2 जेव्हा मी इंग्रजीचा पाहिलो, त्यावेळी सहजरित्या एक 35 ते 35 प्रश्न तर सहज सोपे होते आणि ते सोपे प्रश्न जर तुम्ही सोडवलं असेल आणि थोडं ट्राय केलं तर अजून 10 ते 15 मार्क, म्हणजे 50 प्रश्न तुम्हाला पडतो. आणि पेपर 1 मध्ये जर 30च्या पुढे मार्क मिळाला असेल तर 100% तुमचा रिझल्ट येणार आहे. कन्सेप्ट बेस्ड क्वेश्चन पेपर होता, सोपा तरी नव्हताच, म्हणजे कन्सेप्ट आधारित प्रश्न त्यांनी विचारलेले, काही प्रश्न डीपच होता, त्यामुळं मग डीप आहे ही मी मान्य करतो. आता रिझल्ट येणारच आहे. आता आज पेपर लिहिलं, मग आजच तुमचा रिझल्ट डिक्लेअर होणार आहे, कारण तुम्हाला किती मार्क्स मिळालेले हे तुम्हाला आता अंदाज आलेले आहे. ओके, त्यामुळं टेन्शन न घेता जे झालं ते झालं, पेपर दिलेत. आता टेंटेटिव्ह मार्क्स तुम्हाला गुगलमध्ये तुम्ही सर्च केला असेल, तुमचा रेंज किती आहे तुम्हाला कळालेलं आहे. आणि रिझल्ट येईपर्यंत वाट पाहायचं नाही, रिझल्ट येईपर्यंत थांबायचं नाही, हातात सर्टिफिकेट मिळेपर्यंत आपण बसायचं नाही, हे गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. आणि ज्यांचं 160च्या पुढं, 150च्या पुढं, 140च्या पुढं मार्क आहे तो 100% पासच होणार आहे. आणि जो पास होणार आहे त्यांनी नेटसाठी व्यवस्थितरित्या प्रयत्न करा. आणि जो ऑलरेडी नेट पास आहे आणि जो सेट पास आहे त्यांनी PhD साठी प्रयत्न करा. हे प्रोसिजर आहे. एकदा हे पूर्ण केलं तर पुढील आयुष्य आणि पुढील जो नोकरीचा भाग, पुढील आपल्या आयुष्यातील नवीन जो वाट निर्माण होणार आहे तो वेगळा दिशेने आपण जाणारच आहोत. आणि आज ज्यांचं पेपर टफ गेलेलं आहे, निराश होऊ नका. अनेक विद्यार्थी मला पुन्हा मेसेज केले, सर टेन्शन येत आहे, सर मार्क कमी मिळालेले आहे. येणार, टेन्शन येणार, मार्क कमी मिळाले म्हणून रडायचं नाही. रडलं तरी थोडं एक तास रडून पुन्हा आपल्याला तो बंद करायचं तो रडणं, कारण ह्याच महिन्यामध्ये नेटचा एक्झाम होणार आहे. आणि आतापर्यंत केलेले जे काही तुमचा प्रयत्न आहे, आतापर्यंत केलेले जे काही तुम्ही अभ्यास, हे अभ्यास वाया गेलेले नाही, तुमचा प्रयत्न वाया जाणार नाही, हे लक्षात घ्या.
पेरलेले कुठलीही गोष्ट वाया जात नसतो. त्यामुळे आता तुम्ही पेरलेले आहात, आतापर्यंत तुम्ही अभ्यास केलेला आहात, आतापर्यंत तुम्ही प्रयत्न केलेला आहात, आतापर्यंत तुम्ही डेडिकेशन दिलेलं आहात, आतापर्यंत तुम्ही हार्डवर्क केलेलं आहे, त्याचा फायदा आपल्याला होणारच आहे. त्यामुळं वेस्ट कुठलाही घटक नसतो. मला माझं वेस्ट झालं, मी 6 महिने प्रिपरेशन केलो, काही उपयोग, काही उपयोग तसं बोलायचं नाही. आतापर्यंत प्रिपरेशन केलं ना, अजून कंटिन्यू ठेवा, कारण थांबायचं नाही हे गोष्ट लक्षात घ्या. जोपर्यंत हातात सर्टिफिकेट मिळत नाही तोपर्यंत थांबायचंच नाही, कारण आपण या फील्डमध्ये उतरलेलो आहोत. मला सांगायची गोष्ट एकच आहे, जेव्हा पेपर संपून आल्यानंतर मगाशी एक विद्यार्थी मला तो व्हॉट्सअपवरती पाठवलं, मी पाहिलो, क्वेश्चन पेपर अनालिसिस करून मी लगेच अपलोड केलो. डिटेलमध्ये मी काय अपलोड केलेलं नाही. आमचे 2-3 मित्रांनी मी गणिताचा प्रश्न, आमचे उमाटे सर आहेत, उपाशी सर आहेत, आमच्या मित्रांना आम्ही प्रश्न विचारलो गणिताचे संबंध, त्यांनी मला उत्तर दिलेत. हां, बाकीचे मी गुगलमध्ये पुस्तकमध्ये सर्च करून तुमच्या समोर मी मांडलेलं आहे. मला इथं आवर्जून काय सांगायचं तर उद्या माझी शाळा सुरू होणार आहेत. सुट्टी दिवसात आम्ही विद्यार्थ्यांना आणण्यासाठी भरपूर आम्ही सुट्टीमध्ये काम केलं होतं. तुम्हाला व्हिडिओ तयार करायला मला वेळ मिळाला नाही, तरी सुद्धा प्रयत्न तर, कारण मी हार मानणारा माणूस नाही. आज ना उद्या चांगला होणार ह्या होतीने येतोनात मी कष्ट केलेलं आहे. तुम्ही पण कष्ट करा, कष्ट केलेलं वाया जात नाही, अभ्यास केलेलं वाया जात नाही, आपण डेडिकेशन केलेलं घटक वाया जात नसतो. आणि उद्यापासून पुन्हा शाळा सुरू होत असल्यामुळे वेळ कमी मिळतो आणि वेळेला कमी वेळेमध्ये मी व्हिडिओ तयार करतो. आता हे व्हिडिओ तयार करायचं माझा एकच उद्देश. आता मी कटिंगच्या दुकानात जाऊन कटिंग करून मग घरी येऊन आंघोळ केलो. आंघोळ करून बाहेर येत असताना एक मेसेज मला आला आणि तो मेसेज पाहून मला खूप एकदम एकदम खूप छान वाटलं. मी स्टेटस ठेवलं होतं, आज फादर्स डे आहे, आमचे शांतलक्ष्मी मला एक गिफ्ट दिले होते. ते स्टेटसला पाहिल्यानंतर आमचे मित्र कर्नाटकातील बागलकोट जिल्ह्यातील, सध्या त्यांनी बेळगाव येथे राहतात, त्यांचं नाव आहे प्रोफेसर विवेक बनहट्टी. त्या माणसाने मला एक मेसेज पाठवलं, सर आज माझा वाढदिवस आहे, तुम्ही मला आशीर्वाद द्या, तुम्ही मला शुभेच्छा द्या, तुम्ही मला प्रोत्साहन द्या, असं त्यांनी मेसेज पाठवलं. मग लगेच त्या माणसाबद्दल माझ्या, कारण तो माणूस माझ्यासाठी प्रेमळ आहे, तो माणूस माझ्यासाठी एक इन्स्पिरेशन आहे. या माणसाकडे पाहून तुम्ही आणि आम्ही प्रेरणा घेतला पाहिजे. या माणसाकडे पाहून तुम्ही आणि आम्ही सकारात्मक विचार घेतला पाहिजे. या माणसाकडे पाहून तुम्ही आणि आम्ही ऊर्जा घेतला पाहिजे. या माणसाकडे पाहून तुम्ही आणि आम्ही मनामध्ये एक जिद्द निर्माण केला पाहिजे. या माणसाला पाहून तुम्ही आणि मी आज आणि उद्या आपल्या जीवनात कल्याण घटक होणारच आहे अशी विचार आपल्या मनामध्ये यायलाच पाहिजे. प्रेरणा घेण्यासारखा हा माणूस आहे.
कोण? विवेक बनहटी. ह्यांना दोन्ही डोळं नाही, अंध माणूस आहे आणि लग्न केलेलं आहे, बायको सुद्धा अंध. ह्यांना दोन मुले आहेत, दोन मुलं. आणि लग्न झाल्यानंतर, दोन मुलं झाल्यानंतर आज तो अजून प्रयत्न करतो आणि 2024 म्हणजे गेल्या वर्षी कर्नाटकच्या सेट एक्झाममध्ये सोशोलॉजीमध्ये तो टॉपर आहे. सोशोलॉजी सब्जेक्टमध्ये तो पास झाला आणि त्या दादांनी माझ्या संपर्कात होता आणि त्या दादांनी सेट परीक्षा पास झाल्यानंतर जसं आपल्याकडे MPSC परीक्षा असतो तसं KPSC परीक्षा त्यांनी तिथे दिलीत. इंटरव्ह्यू झाला आणि मेन्स झाला आणि पूर्ण परीक्षा पद्धतीच तिथं रद्द झालेलं आहे कोर्टाच्या आदेशामुळं. आणि याच वेळी त्यांनी MPSC मार्फत तसं KPSC मार्फत एक FDA म्हणून एक एक्झाम त्यांनी दिला. मग तो जसं क्लास 2 म्हणजे क्लास 1च्या खालचा जो आपण गव्हर्नमेंटचाच हा पोस्ट आहे, तो FDA म्हणून तो गव्हर्नमेंटच्या नोकरी आज करतोय. परवा त्यांचा निवड झाला. आज त्यांनी म्युन्सिपाल्टी येथे मोठं हेड क्लर्क म्हणून त्यांचा नोकरी लागलेले आहे. म्हणजे या माणसाने अंध असून मला ह्याचं अजून विशेष वाटतो, ह्याच वेळी त्यांनी एक्सटर्नलवरून गेल्या वर्षी MA केला होता. इकडे सेटचा तयार चालू आहे आणि विद्यापीठात तो प्रथम रँक येऊन गोल्ड मेडलिस्ट घेतो. आणि गोल्ड मेडलिस्ट घेणारा हा माणूस, केसेट परीक्षा पास होणारा हा माणूस, KPSC परीक्षा पास होऊन FDA वर निवड झालेला हा माणूस, अंध माणूस, बायको अंध आणि दोन त्यांना अपत्य झालेले, एक मुलगा आणि एक मुलगी, अशी एक आनंदाचं जीवन जगणारा या माणसाने आज मला म्हणतो, "सर, आज माझा वाढदिवस आहे, मला तुम्ही शुभेच्छा द्या." दादा, मी एकटाच शुभेच्छा, तुम्ही तर आमचे प्रेरणास्थान आहे म्हणून मला खूप आनंद होतो. या दादांचा कथा तुम्हाला सांगायचंच आवर्जून म्हणून मी एक छोटासा व्हिडिओ तयार केलेला आहे. म्हणून थांबायचा नाही. या दादांनी थांबलेत का? थांबायचं नसतो. थांबलं तर संपलं, जीवन संपायचं नाही. कारण पृथ्वी सतत फिरत आहे, प्रत्येक ग्रह फिरत असतो. मग आपणही फिरला पाहिजे, आपणही प्रयत्न केला पाहिजे, आपणही ऍक्टिव्ह असणं गरजेचा आपणही. कारण एवढे दिवस केलेला प्रयत्न, सर आज पेपर टफ होता म्हणून माझं काहीच उपयोग नाही असं म्हणत बसच नाही. पुन्हा एकदा तुम्ही काय चूक केलं कुठं, कारण क्वेश्चन पेपर थोडं टफ असल्यामुळं, कन्सेप्ट आधारित प्रश्न विचारल्यामुळं थोडं होत असतात. मग या माणसाने पूर्ण सोडून दिलेत का? नाही. म्हणून या दादाकडनं प्रेरणा घेऊन व्यवस्थित पुन्हा एकदा तयारीला लागा. अनेक विद्यार्थी मला कृतज्ञता व्यक्त केलेले, "सर, तुम्ही व्हिडिओ तयार केलात, काल रात्री पूर्ण मी म्हणजे जागरण होतो मी. माझ्या शांतलक्ष्मी माझ्यासोबत रात्री 2 वाजेपर्यंत माझ्यासोबत म्हणजे ती थांबली होती. मला तिच्याकडनं खूप प्रेरणा मिळतो, ती पण माझ्या कामात ती मदत करत आहेत." विद्यार्थी मित्रांनो, करायचं जर ठरवलं ना, होत असतो. जेव्हा शिवाजी महाराजांच्या काळ, शिवाजी महाराजांना त्रास सहन करावा लागला, शिवाजी महाराजांना अपयश सहन करावं लागलं, शिवाजी महाराजांना अपमान सहन करावा लागला, शिवाजी महाराजांना सुद्धा त्रास झालेले, तरी सुद्धा त्रासाला, अपमानाला त्यांनी कधीही डगमगलेलं नाही. जेव्हा मुघलांसोबत ते लढत होते, अख्ख्या सगळं त्यांचा जो किल्ला होता ना, सगळं हरले होते. केवळ 16 किल्ला राहिल्यानंतर त्या 16 किल्ला घेऊन काय करायचं, त्यांनी रडत बसलं नाही. जो वेळ आल्यानंतर त्यांनी चार पावलं पाठीमागे घेतलेलं आहे, कारण त्यांना माहिती होतं फक्त मी जिवंत पाहिजे, माझा मुलगा जिवंत पाहिजे, माझं मावळे जिवंत पाहिजे. कारण जिवंत असेल तरच आपण पुढील घटक अचिव्हमेंट करू शकतो, असा मानणारा आमचा शिवा पहा, पुन्हा सगळं सगळं किल्ले लढून 361 किल्ला जिंकणारा हा देव माणूस आज देव झालेला आमच्यासाठी आणि तुमच्यासाठी, संपूर्ण महाराष्ट्रासाठी, संपूर्ण देशासाठी, संपूर्ण हिंदुत्वासाठी, संपूर्ण जगासाठी असा एकमेव राजा जो रयतेचा राजा आहे. मग अशा माणसाकडनं आपण प्रेरणा घेऊन आपण महाराष्ट्रात जन्मलेलो आहोत. मग इथं रडत बसायचं नाही. एकदा सेट झालं म्हणून माझं काम संपलं, एकदा सेट झालं म्हणून आमचं रिझल्ट लागलं नाही म्हणून पेरलेले कधीही वाया जात नसतो, केलेले कष्ट वाया जात नसतो, केलेले अभ्यास वाया जात नसतो, केलेले डेडिकेशन वाया जात नसतो, घेतलेले स्किल वाया जात नसतो. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, आपलं या विवेक सराकडे पाहून आपण ही ऊर्जा घ्या, पुन्हा लढायला सुरुवात करा. कारण पुढील आठवड्यात नेट एक्झाम होणार आहे, पुन्हा डिसेंबरमध्ये नेट एक्झाम येणार आहे. त्यामुळं हातात सर्टिफिकेट मिळेपर्यंत थांबायचं नसतो. कारण आता आज जो पुन्हा सेटचा अभ्यास सुरू करतो, आज पुन्हा जो नेटचा अभ्यास करतो, तोच खरा विद्यार्थी. माझं पेपर संपलं म्हणून मी पासच होणार म्हणून पुस्तक बंद करून ठेवायचे नसतात दादानो. सेट पास होत असेल तर नेटसाठी एकदा एकदा सेट नेट झालं ना, बस, ह्या सेट नेटकडे बघायची सुद्धा नाही. Go for your life. नोकरीसाठी तुम्ही दुसरा जबाबदार तुमच्यासाठी वाट पाहत आहे. सर्वांना पुन्हा एकदा हा पूर्ण मनापासून शुभेच्छा देतो. येणारे नेट एक्झाम साठी प्रयत्न करा. ह्या सेट एक्झाम मध्ये तुम्हाला सर्वांना यश मिळावी हीच श्री स्वामी समर्थ चरणी प्रार्थना देऊन या दादाने मला पाठवलेले एक मेसेज मी तुमच्या समोर दाखवत आहेत. हे आहे आमचं विवेक बनहट्टी sir, simple man, high thinking. Professor Vivek sir blind. हे त्यांच्या पत्नी. आज त्यांनी मेसेज केला, "Good evening sir, I am Vivek Banhatti from Belgaum." आज सध्या त्यांनी बेळगावला राहतात. "Today is my birthday. You are my god in NET and SET, so kindly bless me with me and support me. DGK sir is my god of NET. Thank you so much." खूप मोठं उपमा त्यांनी दिलेलं आहे. दादा, गॉड वगैरे काही नसतो, फक्त तुम्हाला एक माझा अनुभव तुमच्यासोबत मी शेअर करण्यासाठी तुमच्या समोर उभे आहे, दुसरं काहीच नाही. कारण जर मी एवढ्या वेळ परीक्षा पास होत असेल तर तुम्हीही पास होणार, ह्या एकच उद्देश सांगण्यासाठी मी तुमच्या समोर उभे आहे. कारण शिक्षक हा शिकवत नसतो, शिक्षक हा मार्गदर्शन करत नसतो, शिक्षक हा नोट्स देत नसतो, शिक्षक हा हात धरून तुम्हाला पुढे घेऊन येत नसतो, शिक्षक तुम्हाला खांद्यावर घेऊन पळत नसतो. शिक्षकाचं तो काम नाही, शिक्षकाचं काम तो आहे विद्यार्थ्यांना शिकण्यासाठी प्रेरणा देणे. शिक्षकांचं कार्य हे आहे विद्यार्थी स्वतःहून अभ्यास करून पुढे जायला पाहिजे, अशी एक प्रेरणा देणारी व्यक्ती, इन्स्पायर देणारा व्यक्ती पाहिजे, तरच तो खरा खरा गुरु म्हणतो. काल आम्ही व्हिडिओमध्ये सांगत असताना उपनिषद म्हणजे काय मी बोललो होतो, उपनिषद या शब्दांचा अर्थ काय आहे हे बोललो होतो. जो माणूस गुरूंच्या चरणी, गुरु जवळ जाऊन गुरूंच्या चरणी बसून गुरूंचा उपदेश ऐकतो, गुरूंचा लेक्चर ऐकतो, गुरूंचा टीचिंग ऐकतो, तो खरा विद्यार्थी. आणि आज तोच प्रश्न उपनिषद म्हणजे काय, प्रश्न बेसिक आणि टू the point प्रश्न विचारत असतात. त्यामुळं तुम्ही, आणि अजून एक प्रश्न विचारलेले होते, सॅडलर कमिशनचा काम काय आहे. सॅडलर कमिशन 1917 रोजी फॉर्म करण्यात आला. 1917 ते 1900 म्हणजे 1917, 1917 to 1919 Sadler committee. Sadler हा लीड विद्यापीठाचा, म्हणजे इंग्लंडमधील लीड युनिव्हर्सिटीचा हा चान्सलर होता, व्हाईस चान्सलर सॅडलर. मग त्यांना भारतात बोलावून कलकत्ता विद्यापीठात जे काही प्रॉब्लेम्स आहे, कलकत्ता विद्यापीठ, तो कलकत्ता विद्यापीठातील प्रॉब्लेम सोल्युशन करण्यासाठी या माणसाला बोलवले होते. आणि कलकत्ता विद्यापीठातील सगळा प्रॉब्लेम सोल्युशन करून या इतर भारतातील इतर विद्यापीठात जे काही प्रॉब्लेम्स आहेत तो प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी वापर केलेला आहे. त्यामुळं ए आणि बी हे दोन्ही ऑप्शन्स उत्तर बरोबर येतील अशी माझी भावना आहे. असे तुम्हाला कन्सेप्ट बेस्ड अभ्यास जर होत असेल तर खूपच चांगला आहे, व्यवस्थित अभ्यास करा. आतापर्यंत आता बघा, जेव्हा मी वेगवेगळ्या राज्यात पेपर द्यायला गेलो होतो, मी केलेला अभ्यास सगळीकडे मला फायदा झालेला आहे. माझा एकही लेक्चर, माझा एकही नोट्स, माझा एकही म्हणजे प्रिपरेशन झालेलं घटक मला उपयोगात पडलेलं नाही असं नाही, प्रत्येक घटक मला उपयोगात पडलेला आहे. आता प्रश्न किती छान प्रश्न विचारतात. आजचा प्रश्न मी म्हणून म्हणालो होतो, पाठीमागील 3 वर्षांचा क्वेश्चन पेपर बघा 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 म्हणून सांगितलं होतो. ज्यांनी क्वेश्चन पेपर बघणं एवढंच नाही, तो क्वेश्चन पेपर अनालिसिस करा म्हणायला होतो मी. आता गेल्या वर्षी जे काही क्वेश्चन होता तोच क्वेश्चन रिपीट आहे या वर्षी, ऑप्शन ही तेच आहे, फक्त प्रश्न त्यांनी बदललेले. गेल्या वर्षी एक प्रश्न असा होता की मेमरी बेस्ड जो टीचिंग आहे त्याच्यामुळे काय फायदा होतो, तर फॅक्ट बेस्ड रिमेंबरिंग करत असतो. आता ह्या वर्षी तेच प्रश्न विचारले, फक्त शब्द बदलले. रिफ्लेक्टिव्ह लेवल टीचिंगमुळे काय बदल होणार आहे? ऑप्शन तोच आहे, ए बी सी जे काय ऑप्शन आहे ना, तोच ऑप्शन्स इथं ह्याला सेट एक्झाममध्ये विचारलेले आहेत. म्हणून क्वेश्चन पेपर तुम्हाला खूप वेळा बोललो होतो मी, तुम्ही क्वेश्चन पेपर अनालिसिस करा, क्वेश्चन पेपर अनालिसिस करा म्हणून, आणि जे केलेलं आहे त्यांना बरोबर कळतात. ओके, चला एवढं मी सांगून पुन्हा एकदा तुमचा मी रजा घेतो. व्यवस्थित या दादांचा एक आयडिया घेऊन तुम्ही पण व्यवस्थित अभ्यास करा, थांबू नका, मी तुमच्यासोबत आहे. आपण सर्वांनी मिळून एकमेकांना मदत करत आपण सर्वांनी पुढे जाऊया. ओके, सर्वांना पुन्हा एकदा नमस्कार, धन्यवाद. तर 2024 मध्ये हा प्रश्न विचारलेला होता बघा. हे प्रश्न काय प्रश्न आहे? If taught on memory level teaching, the student get tremendous power for acquisition of factual information, generalized insight, problem solving abilities. मग 1, 2, 3 ऑप्शन, तेच ऑप्शन्स आजच्या प्रश्नपत्रिकेमध्ये आहे बघा. आजच्या प्रश्नपत्रिकेमध्ये, आजचा प्रश्नपत्रिका तुम्ही बघा, आजच्या प्रश्नपत्रिकेमध्ये आहे तो. हां, कुठे आहे आजच्या प्रश्नपत्रिकामध्ये रिफ्लेक्टिव्ह टीचिंगचा? म्हणून क्वेश्चन पेपर व्यवस्थित अनालिसिस करणं गरज आहे. हां, तरच तो कन्सेप्ट कळत असतो. बघा, If taught on reflective level of teaching, the student get tremendous power for acquisition of factual information, generalized insight, problem solving abilities. उत्तर आहे जनरलाइज्ड इनसाइट आणि प्रॉब्लेम सॉल्विंग. लक्षात आलं ना? हे प्रश्न आणि गेल्या वर्षी विचारलेले प्रश्न. चला, thank you, नमस्कार.